श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. Swami vidya चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आपल्या स्वामी महाराजांचं सॉन्ग बोलते. भरला माझ्या स्वामींचा दरबार. सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. आपले सॉन्ग नक्कीच ऐकावे. पहावया दत्ताचा अवतार, पहावया दत्ताचा अवतार, भरला माझ्या स्वामींचा दरबार, भरला माझ्या स्वामींचा दरबार. वारुळातून अवतरले, मंगळवेढ्याशी आले, स्वामी समर्थ नावाने अक्कलकोटी प्रकटले. करावया भक्तांचा उद्धार, करावया भक्तांचा उद्धार, भरला माझ्या स्वामींचा दरबार, भरला माझ्या स्वामींचा दरबार. पहावया दत्ताचा अवतार, पहावया दत्ताचा अवतार, भरला माझ्या स्वामींचा दरबार, भरला माझ्या स्वामींचा दरबार. मूर्ती मनोहर सुंदर, दावी जगास चमत्कार, संकटाला करी दूर, स्वामी लीला अपरंपार. दूर करण्या जीवनातील अंधार, दूर करण्या जीवनातील अंधार, भरला माझ्या स्वामींचा दरबार, भरला माझ्या स्वामींचा दरबार. पहावया दत्ताचा अवतार, पहावया दत्ताचा अवतार, भरला माझ्या स्वामींचा दरबार, भरला माझ्या स्वामींचा दरबार. कोण्या जन्माची पुण्याई लाभली आम्हा स्वामी आई, मागणी एकच दे पायी, सौख्य आम्हाला तू दे. करावया स्वप्नांना साकार, करावया स्वप्नांना साकार. भरला माझ्या स्वामींचा दरबार, भरला माझ्या स्वामींचा दरबार. पाहावया दत्ताचा अवतार, पाहावया दत्ताचा अवतार. भरला माझ्या स्वामींचा दरबार, भरला माझ्या स्वामींचा दरबार, भरला माझ्या स्वामींचा दरबार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांना आपले सॉन्ग कसे वाटले ते मला नक्कीच कळवा. सर्व स्वामी भक्तांना सुखी ठेवा, आनंदी ठेवा, एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. Thank you so much. Bye bye.